की जय भवानी धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो आणि आज तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित सर्व शिवभक्त आमच्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत लाडके ज्येष्ठ आहेत आणि तमाम शिवभक्त या ठिकाणी आज सोहळ्याला उपस्थित आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा देतो पत्रकार मित्रही आहेत आणि खरं म्हणजे बलाढ्य आणि जुलमी राजवटीना नमून स्वाभिमानाचे आणि रेंतेचे राज्य स्थापन करणाऱ्या युगपुरुष पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना देखील वंदन करतो आपण सगळेजण त्यांना अभिवादन करायला आलेलो आहोत आणि खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इथंच झाला तीनशे बावन्न वर्षापूर्वी आणि त्यावेळेस आपण विचार करा की काय वातावरण असेल काय आनंद असेल आपल्या राजाचा राज्याभिषेक पाहताना त्या प्रजेला आणि सगळ्यांनाच किती आनंद झाला असेल आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी मराठी अस्मितेचा हुंकार दाई दिशांना त्याच दिवशी घुमला आणि दुमदुमला इथं मराठी राजाचा राज्याभिषेक झाला आणि खऱ्या अर्थाने इतिहास सुरू झाला आणि म्हणून चौ दिशांनी चालून येणाऱ्या शत्रूला तलवारीचं पाणी पाजून मराठी स्वराज्य सुरू झाला तोच हा क्षण आणि तोच हा दिवस आपण सगळे भाग्यवान आहोत की या छत्रपती शिवप्रभूंच्या परस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत इथं राज्याभिषेक झाला या भूमीमध्ये आपण सगळे आज आलो आपलं सगळ्यांचं भाग्य आहे आपण सगळे भाग्यवान आहोत आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो तीनशे वा हा दिवस वर्षापूर्वी हा दिवस उजाडला नसता तर आज आपण इथं नसतो मग भरत गोगावले यांनी देखील सांगितलंय इथंच काय कुठंच नसतो याची जाणीव करून देणारा हा दिवस आहे खऱ्या अर्थाने शिवप्रभूंचा राज्याभिषेक हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सोनेरी पान आहे खऱ्या अर्थाने याच दिवशी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं आणि सार्वभौम राजाची खरे राज्याची घोषणा झाली सुवर्ण सिंहासनावर शिवराय बसले आणि देश देशभरातून मोठमोठे रती महारथी छत्रपतींना पूर्णी जात करायला उभे होते दरबारात उभे होते तेव्हा तो चित्र आठवा आपण फोटो मध्ये पाहतो सिनेमात पाहतो अंगाव रोमांच उभे राहतात आपला राजा त्याचा राजाभिषेक होताना सगळ्यांना आनंद होतो आणि म्हणून गंगा सिंधू नर्मदा कावेरी कृष्णा आणि गोदावरी या पंच नद्यांचा अनेक नद्यांनी जलाभिषेक केला याचा अर्थ नद्या देखील इथं हजेरी लावून गेल्या आणि कारण त्यांचा खरा मराठी सिंहासनावर आरूळ झाला होता आणि त्या देखील आशीर्वाद द्यायला इथं होते जब हौसले बुलंद होते हैं तो पहाड़ की मिट्टी का एक ढेर लगता है शिव छत्रपति जी देखे आपल्या राज्य कारकिर्दीत अनेक पहाडांना अक्षरशः लोळवलं मातीत मिळवलं आणि त्याचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून इस्लामी लाटे पुढे यादवांचं सामस साम्राज्य नष्ट झालं आणि विजयनगरचे साम्राज्यही शेवटी नाश पावलं आणि हिंदू समाजाला एक प्रकारचे आपण पाहतो की आठवतोय तेव्हा उतरती कळा लागली त्या हिंदू समाजात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाने चैतन्य एक आणला राज्या या राज्यामध्ये आनंदोत्सव साजरा झाला पुन्हा मराठी मनात छत्रपल्या देशात बादशाह होऊन गेले होऊन गेले आलमगीर झाले पण त्यांना या मराठी मातीनं इथंच गाडण्याचं काम केलं आणि हा देखील इतिहास आपल्याला माहित आहे आणि म्हणून स्वराज्याचं सिंहासन आवाजही आपल्या मनात शाबूत आहे या, या भाळात चंद्र सूर्य आहे तोवर हे सिंहासन कायम राहणार आहे हे काळ्या दगडावरची भगवी रेख आहे आणि म्हणून कारण हा आमचा शिवाजी राजा रैतेचा राजा होता लोकांचा राजा होता रैतेचं कल्याणकारी स्वराज्य स्थापन केलं रैतेच्या गवताच्या काडीलाई बाजीच्या डेटालाही हात लागता कामाने ही त्यांची दूरदृष्टी होती जात पात धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्राचे नव्हे प्रगतीशील नेतृत्व लष्करी रणनीती आणि स्वराज्याप्रत्री दृढ वचनबद्धता यामुळे ते राष्ट्रीय नायक होते राष्ट्र राष्ट्राचे राज्य होते त्यांचं वर्णन करताना कवी म्हणतो गुजरात माउली रयतेस सावली गडकोट रावळी शिवशंकर हा असा आपला राजा असा आपला छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पराक्रमासाठी जेवढं बोलू तेवढं कमी आहे कारण महाराजांचं नाव हा आपला आपल्यासाठी प्राणवायू आहे आणि महाराजांचं नाव आपला श्वास आहे आणि म्हणून तर तुम्ही एवढे लोक हजारो लोक काल परवा सहा तारखेला देखील या ठिकाणी राज्याभिषेक झाला त्याही वेळ हजारो लोक उपस्थित होते आजही आपण आज पाहतोय हजारो लोक येत आहे आणखी येत आहे आणि म्हणून आज मला वाटतं मुख्यमंत्री महोदय ते आपली गौरव या भारत गौरव यात्रा हे गडकोट किल्ल्याचं सर्किट तिथं देखील ते गडकोट किल्ल्यांच्या दर्शनासाठी एक ट्रेन सुरू झाली ती माणगावला देखील आता कलेक्टर मला सांगितलं मानगाव पर्यंत पोचली आहे हा आणि गडावर त्यामधले आठशे लोक येत आहेत ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे खरं म्हणजे अविरत संघर्ष अचाट धैर्य अपाठ इच्छाशक्तीच्या बळावर महाराजांनी दैदिप्यमान इतिहास रचला छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे गणिमी कावा एवढीच ओळख नाहीये अर्थशास्त्र समाजशास्त्र शासनशास्त्र संरक्षण युद्ध कला या सर्व क्षेत्रात महाराजांनी अतुलनीय कर्तृत्व सिद्ध केलं त्यावेळेचे गडकोट किल्ले बघा त्यावेळच्या गडकोट किल्ल्यावर तोफा कशा चढल्या या ठिकाणी गडावर पाणी या ठिकाणी गडावर बाजारपेठ किती दिव्य दृष्टी दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कल्पनेत होती किती देवाचं इंजिनिअरिंग पाहिलं आर्किटेक्चर पाहिलं तर हे काम साधारण माणूस करू शकत नाही त्यामुळे आपला राजा हा देवाचा अंश होता आपलं दैवत होत आणि त्यामुळेच हे सगळं एवढे सगळे किल्ले गडकोट किल्ले बांधले तीनशे वर, बावन्न वर्षापूर्वी तिथे एक लाखापेक्षा जास्त मावळे जमले चार हजारहून अधिक राजे त्यांचे प्रतिनिधी हजर होते चार महिने राज्याभिषेकीची तयारी चालू होती त्याच्यासाठी तर मराठी तक्त निर्माण करण्यासाठी लोकांचं राज्य आलंय जनतेचा राजा सिंहासनावर आहे हे जगाला सांगण्यासाठी आणि म्हणून छत्रपती म्हणजे छत्र धारण करणारा राजा या छत्राखाली सर्व प्रजेला न्यायाने धर्माने वागवलं पाहिजे तिथं संरक्षण केलं पाहिजे असं आश्वासन छत्रपतींनी दिलं आणि म्हणून या राज्याभिषेकाला ऐतिहासिक दृष्ट्या महाराष्ट्रात नाही देशभरात नाही जगभरामध्ये अतिशय अनन्य साधारण महत्व आहे आज युरोपातल्या विद्यापीठांमध्ये देखील शिवछत्रपतींच चरित्र शिकवलं जात कारण आबाळा एवढा आपला राजा आबाळा एवढं त्याचं कर्तुंब हे उलगडलं पाहिजे चारी दिशांना साता समुद्रा पलीकडे गेलं पाहिजे आज आपले शिवभक्त अनेक देशात राहतात तिकडंही शिवजयंती साजरी करता तिकडंही राज्या दिन साजरा करतात हे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे मी एकदा हिंदुस्थान आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर आपले लष्करातले बटालियन मराठा बटालियन या बटालियनने आश्वारुण पुतळा उभा केला होता त्याचं उद्घाटन करायला मला बोलवलं होतं आणि त्यावेळेस तो, तो पुतळा पाहिला त्या शिवाजी महाराजांच्या हातातल्या तलवारीच टोक पाकिस्तान कडे होत आणि ते दाखवत होत पाकिस्तानने हिंदुस्तान कडे वटाळून बघण्याची करता आणि म्हणून मगाशी आपल्या भरत शेटनी सांगितलं की पहिलगाम मध्ये झालेला जो म्याड आला आपल्या निरपरा लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप पाकड्यांनी केलं आणि त्याला जशास तस उत्तर आपल्या लष्कराने दिलं या पाकिस्तान उद्ध्वस्त केले आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले त्यांच त्यांना नामहरण केलं आणि म्हणून जशास तस उत्तर देण्याचं काम आपल्या लष्कराने केलं आणि त्या लष्कराच्या मागे देशाचे प्रधानमंत्री ठामपणे उभे राहिले त्यांचं देखील मी आज मनापासून अभिनंदन करतो म्हणजे आता त्या ना या वाकड्या नजरेने पाहण्याची होणार नाही अशा प्रकारचा धडा त्यांना आपण शिकवला आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हा रयतेचा विश्वस्त असतो असं ते म्हणाले सम्राट नाही राजा नाही महाराजांनी कधी पालख्या हत्ती घोड्यांचा सोस केला नाही असा विरागी वृत्तीचा त्यागी वृत्तीचा राजा हे आपलं भाग्य आहे आणि म्हणून आपण भाग्यवान आहोत ते भाग्य महाराष्ट्राच्या वाट्याला आहे आणि म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आता शिवजयंती आपण आग्र्याला दिल्लीच्या तक्तावर औरंगजेबाने शिवाजी महाराजांना मागच्या रांगेत उभं केलं आणि शिवाजी महाराज कडाडले मराठी भाणा दाखवला आणि बोल महालामध्ये आता आपण शिवजयंती दरवर्षी साधली आणि म्हणून जेवढे जेवढे छत्रपती शिवाजी महाराजचे गडकोट किल्ले आहेत हे सर्व गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतन झालं पाहिजे ते अतिक्रमण मुक्त झाले पाहिजे ही भूमिका सरकारची

त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या ठिकाणी आपल्याला दाखवायला लागेल आणि त्यासाठी भरसेट सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने स्थापन झालेलं आहे हे शिवप्रभूंच सरकार आहे हे शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणार सर्वसामान्यांच चा सरकार आहे त्यामुळे शिवसृष्टीला काही कमी पडणार नाही त्या ठिकाणी अतिशय अशी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून आपण सगळे शिवरायांचे भावले आहोत खऱ्या अर्थाने आज आपलं कर्तव्य आहे आज आपण भाग्यवान आहोत